नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं Atul sir only ह्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, आज सेशनमध्ये आपण असे कन्सेप्ट आहेत की जे तुम्ही रोज वापरता पण त्याचे काही बारकावे हे तुम्हाला माहिती नाही, तेच आज मी तुम्हाला तुमच्यासमोर तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये ते क्लिअर करून देणार आहे. बघा, माझा टायटल काय, ह्यांच्याशिवाय इंग्लिश ग्रामर जमणारच नाही. बघा, हा चार्ट मी लिहून दिलाय थोडक्यात. पहिला आहे पर्सनल प्रोनाऊन्स. म्हणजे पर्सनल प्रोनाऊन्स म्हणजे काय की हे जे I, we, मी, माय किंवा माय ह्यांना काय म्हणलं जातं, पर्सनल प्रोनाऊन्स. बघा, नामाच्या ऐवजी तुम्हाला काय वापरायचे, हे वाले शब्द वापरायचे, म्हणून त्यांना काय म्हणलं जातं, पर्सनल प्रोनाऊन्स. बघा, सर्वनामे म्हणलं जातं. बघा, आता तुम्हाला आय माहिती आहे, मी माहिती आहे, माय माहिती आहे, माईन माहिती आहे, पण यांचा वापर कसा करायचा हेच तुम्हाला माहिती नाही. बघा, तुम्ही आयचा वापर ऍक्टिव्ह व्हॉइस मध्ये घेतलं तर आयचा अर्थ काय होतो, मी. जर हेच पॅसिव्ह व्हॉइस मध्ये घेतलं तर आयचा अर्थ काय होतो, मला. बघा, I was sent म्हणजे काय, मला पाठवलं गेलं. आणि इथं काय येईल, I sent, sorry same simple past घेतो, I sent म्हणजे मी पाठवलं. जसं की बघा चेंज झालं, तसंच आहे मी. मीच बघा, आता ह्याच्यामध्ये मीचा वापर बघा कसा आहे, आधी समजून घ्या की कन्सेप्ट समजून घ्या. मी मी कुठं वापरलं जातं, ज्यावेळेस बघा तुम्ही आईच्या वाक्यामध्ये तुम्ही त्याची जी द्वितीया किंवा ॲक्युजेटिव्ह किंवा पॉझिटिव्ह फॉर्म नाही वापरू शकत. आय आणि वी मध्ये तुम्ही एकमेकांमध्ये हे त्यांचं तुम्ही वापरू शकत नाही. जसे की बघा, I send अस असं होतं का, नाही होत, हे की नाही. We send मी होतं का, नाही होत. मग त्यासाठी तुम्हाला ना हे जे पर्सनल सॉरी हे जे प्रथम पुरुष आहेत ह्यांच्यासाठी तुम्हाला थर्ड पर्सन किंवा सेकंड पर्सन वापरावं लागतं. जसे की बघा, I sent you, he sent us म्हणजे बघा त्याने आम्हाला, असचा अर्थ काय, आम्हाला, त्याने आम्हाला पाठवलं. ओके, I sent you म्हणजे मी तुला पाठवलं. आता इथं यूचं लिहून दिलं नाही, बघा यूचं प्रथम आहे यू, द्वि ॲक्युजेटिव्ह फॉर्म म्हणजे द्वितीय पण त्याचं यूच आहे आणि पॉझिटिव्ह फॉर्म your आहे, बरोबर. इथे याचे दोन अर्थ होतात, पहिला आहे तू किंवा तुम्ही. इथं ह्याचे पण दोन अर्थ, तुला किंवा तुम्हाला, ह्याचे पण दोन अर्थ होतात, पाहून घ्या.
तुमचं, तुमचा, तुमचे. आणि दुसरा आहे तुझं, तुझा, तुझे. बरोबर. म्हणजे बघा, तुम्हाला ह्यांचा वापर माहिती आहे, बरोबर, पण ह्यांचा वापर तुम्हाला काय करायचंय, जे तुमचं काळाचं सूत्र आहे, जसं की बघा फॉर एक्झाम्पल साठी मी काय करतो, सिम्पल प्रेझेंट tense आणि सिम्पल पास्ट tense घेतो, मग तुमच्या लक्षात येऊन जाईल. <clears throat> तीन काळ घेऊ आपण. एक आहे तुमचं सिम्पल प्रेझेंट tense, दुसरा आहे सिम्पल पास्ट tense आणि तिसरा आहे सिम्पल फ्युचर tense. आता तिन्हीच्या वाक्यरचना तुम्हाला लिहून दाखवतो आणि त्यानुसार तुम्हाला यांचा वापर करून दाखवतो मी. बघा, I send, I send आणि I will send. फक्त लक्षात काय ठेवायचंय की जे प्रथम पुरुष आहेत त्याच्यामध्ये ह्यांचा वापर होत नाही, ह्याचा वापर ह्याच्यात होत नाही, ह्याचा वापर ह्याच्यामध्ये होत नाही. तुम्ही थर्ड पर्सन आणि तृतीय पुरुष आणि सेकंड पर्सन हे दोन्हीमध्ये तुम्ही वापर करू शकता. जसे की बघा, I send you, बघा हा वापर केला आपण, मी तुला पाठवतो. म्हणजे जे तुमचं वर्ब आहे, सब्जेक्ट नंतर जे वर्ब येतं त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, ह्यांचा वापर करायचा आहे. ओके, ह्यांचा वापर तुम्ही प्रिपोजिशन नंतर पण करू शकता. जसे की बघा, प्रिपोजिशन कुठला आहे, फॉर. फॉर नंतर काय, ऍक्युझेटिव्ह फॉर्म, हा वाला फॉर्म किंवा तो वाला फॉर्म येत नाही. फॉर मी म्हणजे माझ्यासाठी, फॉर अस आमच्यासाठी, फॉर you तुझ्यासाठी किंवा तुमच्यासाठी, किंवा फॉर हिम त्याच्यासाठी, फॉर हर तिच्यासाठी, फॉर देम त्यांच्यासाठी. आलं लक्षात? म्हणजे प्रिपोजिशन नंतर तुम्हाला कुठला फॉर्म वापरायचा आहे, हा वाला फॉर्म वापरायचा आहे. जसे की बघा, फॉर असेल, फ्रॉम असेल, नंतर विथ असेल. ओके, जे काही प्रिपोजिशन आहेत त्याच्यानंतर तुम्हाला हा वाला फॉर्म नाही वापरायचा, हा वाला फॉर्म नाही वापरायचा, फक्त ही मधली लाईन फक्त तुम्हाला वापरायची आहे. आलं लक्षात? बघा, तुमचं कन्फ्युजन करून घेऊ नका. हम्म? प्रिपोजिशन म्हणजे काय, शब्दयोगी अव्यय. आता आपला कन्सेप्ट काय, हा फॉर्मचा वापर करायचा वाक्यरचनांमध्ये. बघा, I sent him. बघा, मी चार्ट लिहून देतो तुम्हाला. इथं आहे ही, हिम, हिज, नंतर आहे शी, हर, हर्स. ओके, आलं लक्षात? नंतर आहे काय, They, them, their. बघा, I sent him, काय हिमचा अर्थ काय? त्याला, म्हणजे मी त्याला पाठवलं. I will send them म्हणजे काय? मी त्यांना पाठवलं. आता बघा, इथं तुम्ही आयच्या ऐवजी तुम्ही कुठलाही सब्जेक्ट, हा ह्या नॉमिनेटिव्हला तुम्ही सब्जेक्ट पण म्हणू शकता, लक्षात घ्या. सब्जेक्ट म्हणजे काय? कर्ते. ओके, सब्जेक्ट म्हणजे काय? कर्ते. ही जी ओळ आहे I, we, you, he, she, it आणि नेम, ह्या ओळीला तुम्ही सब्जेक्ट म्हणजे कर्ते पण म्हणू शकता, पण ग्रॅमॅटिकल भाषेमध्ये नॉमिनेटिव्ह. बघा, ह्या ओळीला तुम्ही काय म्हणू शकता? ॲक्युझेटिव्ह. बघा, हा प्रॉपर तुम्ही वापर समजून घ्या. बघा, ह्याच्याशिवाय तुम्हाला इंग्रजी जमणारच नाही. I send you, मी तुला पाठवलं, पाठवतो. I send him, मी त्याला पाठवलं. I will send them, मी त्यांना पाठवणार. बघा, जसं काळ आहे तसं त्यानुसार ते चेंज होणार. म्हणजे जे तुमचं सूत्र आहे सब्जेक्ट प्लस व्ही वन आणि प्लस ऑब्जेक्ट, ह्या ऑब्जेक्टमध्ये तुम्हाला ह्यांचा वापर करायचा आहे. ओके, आलं लक्षात? मग कुठलंही असेल त्याच्यामध्ये फक्त लक्षात काय ठेवायचं आहे, आय आणि वी असेल तर एकमेकांमध्ये ह्यांचा वापर नाही करायचा. ओके, आता तुम्ही इथं आयच्या ऐवजी दुसरं कुठलंही घ्या, खालचा सब्जेक्ट घ्या कुठला, जसे की बघा ही सेंड्स you म्हणजे तो तुला पाठवतो. ही सेंट हिम, तो त्याला पाठवतो. He will send them, तो त्यांना पाठवणार. बघा, झालं. ह्याच्यानंतर आपण घेतलं शी, शी सेंड्स you, ती तुला पाठवते. शी सेंट हिम, ती त्याला पाठवते. She will send them, ती त्यांना पाठवते. आलं लक्षात? म्हणजे इथं तुम्ही चेंजेस कुठलंही करा, ओके, त्यानुसार तुमचा काळ असेल त्या काळानुसार तुम्ही त्याचा अर्थ लावा. पण इथं ह्याच्यानंतर तुम्हाला काय वापरायचंय, हे वाली लाईन, आणि त्याच्यानंतर तुमचं जे काय ऑब्जेक्ट असेल ते तुम्ही वापरू शकता. ओके, ह्या लक्षात तुमच्या. आता तुम्हाला अजून एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे ह्याच्यामध्ये, काय माय किंवा माय, हे ज्या वेळेस तुम्ही पझेसिव्ह फॉर्म वापरणार, कुठला पझेसिव्ह फॉर्म, जसं की माय, ह्याच्यानंतर तुम्हाला एक नेहमी एक नाम घ्यावं लागणार. जसं की बघा, my book is on the table. आलं लक्षात? हम्म, बघा, my book, my, our, our book. तुम्ही इथं मायच्या ऐवजी काय करा, our book.
Your book. नंतर आहे काय? His book. नंतर काय? हर्स बुक. नंतर काय? देअर्स बुक किंवा there book. एक असेल तर फक्त बुक, अनेक असेल तर त्याला एस लावा. बघा, my book is on the table म्हणजे माझं पुस्तक काय टेबलवर आहे. Your book is on the table, तुझं पुस्तक किंवा तुमचं पुस्तक टेबलवर आहे. His book is on the table म्हणजे त्याचं पुस्तक कुठं आहे? टेबलवर आहे. Hers book is on the table म्हणजे तिचं पुस्तक टेबलवर आहे. नंतर their book is on the table म्हणजे त्यांचं पुस्तक कुठं आहे? टेबलवर आहे. म्हणजे तुम्हाला हे पॉझिटिव्ह फॉर्म वापरताना काय लक्षात घ्यायचंय की त्या पॉझिटिव्ह फॉर्म नंतर तुम्हाला एक नाम घ्यायचंय, मग ते काही असेल मग. ओके, आलं लक्षात? आता ह्यांचा वापर बघा अजून एक ह्या पद्धतीने तुम्ही वापर करू शकता, हे तुमच्या लक्षात आलं असेल. आता ह्यांचा वापर तुम्हाला पॅसिव्ह व्हॉइस मध्ये बघा कसा होतो. तुम्हाला एक वाक्यरचना देतो, मग तुमच्या लक्षात येऊन जाईल. A letter is written by me. ज्यावेळेस तुम्ही पॅसिव्ह व्हॉइसची वाक्यरचना बनवणार, by me, by us, by you, by him, by her, by them, त्यावेळेस तुम्हाला काय करायचंय? ॲक्युझेटिव्ह फॉर्म म्हणजे हा वाला फॉर्म तुम्हाला पॅसिव्ह व्हॉइस मध्ये वापरायचा. कुठं? बाय नंतर. त्याशिवाय तुमची वाक्यरचना कम्प्लीटच होणार नाही, राईट? तुम्ही कुठला ऑब्जेक्ट घेणार किंवा कुठलं तुम्ही बाय प्लस काय म्हणजे बाय नंतर तुम्ही काय घेणार, राईट? पत्र कोणी लिहिलं हे तर तुम्हाला सांगितलं पाहिजे ना, बरोबर आहे? म्हणजे ह्यांचा वापर जर तुम्हाला जमला व्यवस्थित तर तुम्हाला इंग्लिश म्हणजे जे इंग्लिश ग्रामर आहे हे तुम्हाला शंभर टक्के जमणार. ओके, आता ह्यांचा तुम्ही पॅसिव्ह व्हॉइस मध्ये वापर केला, कशाचा? आयचा. मग याचा अर्थ काय होणार? मीचा, मला. वी, ह्याला जर आपण पॅसिव्ह व्हॉइस मध्ये जर वापरलं वीला तर याचा अर्थ काय होणार? आम्हाला. यू असेल तर त्याचा अर्थ काय होईल? तुला पॅसिव्ह व्हॉइस मध्ये. बघा, ही असेल तर त्याला, शी असेल तर तिला, दे असेल तर त्यांना. बघा लगेच चेंज होतो अर्थ. ऍक्टिव्ह व्हॉइस मध्ये ह्यांचा अर्थ वेगळा आहे. कशाचा? ह्या ओळीचा. कुठल्या? ह्या ओळीचा. हम्म ऍक्टिव्ह व्हॉइस मध्ये अर्थ हे लागतात आणि पॅसिव्ह व्हॉइस मध्ये त्यांचे अर्थ हे लागतात. पण ह्यांचा वापर तुम्हाला काय करायचा आहे? सुरुवातीलाच घ्यायचा आहे. जसे की बघा, for example, I will be म्हणजे मला आणलं जाईल. आणि बघा, I will bring म्हणजे मी आणणार, मी आणणार आणि I will be brought म्हणजे मला आणलं जाईल किंवा मला आणण्यात येईल, हाच फरक आहे. बघा, त्यांच्या प्रत्येकाचा मी तुम्हाला वापर करून दाखवलेला आहे. आणि काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि कुठला काय, अं, काय माझ्याकडनं कुठला कन्सेप्ट राहिला असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि पुढील सेशनमध्ये आपण, अं, ह्यानंतरचा जो कुठला कन्सेप्ट असेल तो घेऊन येऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.